आपण स्वानंदकडे जाऊयात. स्वानंद, कशा पद्धतीचे म्हणजे आतापर्यंतचा कॉन्टॅक्ट राहिलेला आहे, जे अटक झालेले आरोपी असतील किंवा मग आता हे फरार आरोपी असतील यांच्यामध्ये त्यातला प्रामुख्यानं सुदर्शन घुलेच्या दृष्टीनं कसे कनेक्शन्स राहिलेले आहेत अटक झालेल्या आरोपींबरोबर? कारण तू सुद्धा उल्लेख केला असते म्हणजे की संतोष देशमुखांना जेव्हा मारहाण झाली होती तेव्हा pratik ghule आणि sudarshan ghule हे सगळे सोबतच होते, एका गाडीतनं गेले होते आणि तिथं त्यांनी संतोष देशमुखांना आधी मारहाण केली, गाडीत घातलं, त्यानंतर पुन्हा मारहाण केली आणि त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे sudarshan ghule आणि अटक झालेले आरोपी यांचा कसा संबंध आहे?
जर पाहिलं तर हर्षदा, sudarshan ghule, pratik ghule हे पूर्ण एकाच गावचे आहेत. sudarshan ghule आणि pratik ghule हे एकदम मित्र असल्याचं आपल्याला माहिती मिळते. जर आपण प्रतीक घुलेचं Facebook प्रोफाईल पाहिलं तर त्यावर त्याची 9 तारखेला म्हणजे ज्या दिवशी santosh deshmukh यांचं अपहरण होऊन हत्या झाली त्या दिवशी प्रतीक घुलेची एक Facebook पोस्ट आहे, त्यामध्ये त्यांनी सुदर्शन घुलेचा फोटो देखील पोस्ट केला आहे आणि त्याच्यावर त्याचं कॅप्शन आहे, नाव खराब केल्याने नाव संपत नसतं, बाप हा बापच असतो, अशा पद्धतीची प्रतीक घुलेची पोस्ट आहे आणि खाली सुदर्शन घुलेचा फोनवर बोलतानाचा फोटो आहे. ही ज्या दिवशी santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या झाली त्या दिवशीची ही पोस्ट आहे आणि त्याच्यावर विरोधकांचा बाप असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे pratik ghule आणि sudarshan ghule हे मित्र होते. तसेच त्यांचे दुसरे आणखी फोटो आहेत. जर आपण दुसरा एक फोटो बघितला तर walmik karad यांना पुष्पगुच्छ देतानाचा फोटो आहे, जे की walmik karad आता हे खंडणीच्या गुन्ह्यात काल पोलिसांना शरण झालेत. त्यांना kaij न्यायालयानं त्यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांच्यासोबत पुष्पगुच्छ देताना sudarshan ghule आणि pratik ghule यांचा फोटो आहे. तसेच जर आपण एक आरोपी आहेत खुनाच्या प्रकरणातील खंडणीचे विष्णू चाटे यांच्यासोबत प्रतीक घुलेचा फोटो आहे. आमचं हक्काचं प्रेरणास्थान आदरणीय विष्णुभाऊ चाटे असं प्रतीक घुलेचे सोशल मीडियाचे जे प्रोफाईल पाहिल्यानंतर आपल्याला दिसतं. म्हणजे विष्णू चाटे यांच्यासोबतच हे सर्व pratik ghule असतील, sudarshan ghule असतील हे काम करायचे. अजून एक पोस्ट आहे 16 तारखेची, त्यांच्या दोघांचा फोटो आहे, प्रतीक घुलेच्या ही टाइमलाईनची आहे. वहम में मत रहो, सारा खेल तुम्हारा है, ऐसी बाजी पलटेंगे ना समझ भी नहीं पाओगे कब क्या हुआ, असं 3333 असं त्यांनी हॅशटॅग वापरलाय आणि टाकलाय. विशेष म्हणजे 33 33 33 33 असा जो नंबर आहे तोच नंबर काळ्या स्कॉर्पिओचा देखील होता, ज्या स्कॉर्पिओमधून संतोषना अपहरण करून त्यांची हत्या केली आणि नंतर त्यांची बॉडी ही दैठणा गाव kaij तालुक्यातीलच आहे तिथे त्यांची टाकली आणि त्यानंतर त्यांनी दैठणा पुन्हा तसंच धाराशिव जिल्ह्यामध्ये पोबारा केला. जर आपण पाहिलं तरी एकाच गावचे एकाच विविध गुन्ह्यांमध्ये त्यांचे संबंध होते. मग तो चोरीचा असो किंवा छेडछाडीचा असो, त्यांच्या गावामध्ये जर आपण लोकांशी बोललो तर त्यांच्या लोक असं बोलतात की यांना गाव कदरलं होतं. विष्णू चाटे हे pratik ghule आणि सुदर्शन घुलेचे मार्गदर्शक होते, त्यांच्या Facebook पोस्टमधून दिसतं. तसेच त्यांचा walmik karad यांच्यासोबतचा फोटो देखील पुष्पगुच्छ देतानाचा व्हायरल होत आहे. हर्षदा, म्हणजे हे कुठेतरी सगळे क्लोज एड आहेत एकमेकांचे, हे एक सर्कल आहे असंच दिसून येत आहे सध्या तरी.
तू काही महत्वाचे उल्लेख केलेले आहेस, पण पुन्हा एकदा आपण जर त्या पोस्ट पाहिल्या, म्हणजे त्या पोस्ट आपण प्रेक्षकांना दाखवणारच आहोत, पण त्या पोस्ट वाचत असताना काही गोष्टी कॉमन आहेत ज्या आपण सांगितल्या पाहिजेत.
येस येस दाखवा.
पुन्हा एकदा pratik ghule हा अटक झालेला आहे Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये, त्याची पोस्ट आहे.
येस येस
जसं स्वानंद म्हटलं त्याप्रमाणे 9 डिसेंबरची पोस्ट आहे. 9 डिसेंबर ही तीच तारीख आहे ज्या दिवशी संतोष देशमुखांचं अपहरण आणि हत्या झाली होती. pratik ghule ला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
आणि
त्यात असं लिहिलंय, नाव खराब केल्यानं नाव संपत नसतंय भुरट्या, बाप हा बापच असतो, सुदर्शन भैया घुले हॅशटॅग करून केलेला आहे. 3333 म्हणजे 4 टाइम्स 3, 4 वेळा 3 असं लिहिलेलं आहे आणि विरोधकांचा बाप हॅशटॅग.
आणि मला यात ॲडिशनल माहिती सांगायची, pratik घुलेचं जे प्रोफाईल पिक्चर आहे ते walmik karad यांचा फोनवर बोलतानाचा फोटो आहे. walmik karad हे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना शरण आलेत आणि त्यांना काल पोलिसांनी न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. म्हणजे pratik ghule यांचे जे डीपीला फोटो पाहिला तर walmik karad यांचा आहे या पूर्ण परिस्थितीमध्ये.
एक उल्लेख करायला हवा ते म्हणजे की सातत्यानं जेव्हा जेव्हा आरोप होतो आहे तेव्हा असं सुद्धा म्हटलं जात आहे की वाल्मिक कराडच्या कसे कनेक्टेड आहेत, कसे जवळचे हे लोक आहेत असा उल्लेख करण्यात येतो आहे.
येस
आकांचा आका असं म्हणत कुठेतरी walmik karad यांचा उल्लेख सातत्यानं सुरेश धस यांच्याकडनं करण्यात आलेला आहे.
येस येस
हा एक महत्वाचा मुद्दा. जसं मी म्हटलं त्याप्रमाणे अटक झालेला pratik ghule याची आपण एक पहिली पोस्ट सांगितलेली आहे. त्यानंतरची आणखीन एक पोस्ट आहे ती वाल्मिक अण्णा कराड यांच्याबरोबर आहे. जे हे याच्यामध्ये दिसत आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये मला वाटतं की sudarshan ghule आहे आणि
यस, sudarshan ghule आणि pratik ghule दोघंही तिथे प्रेझेंट आहेत आणि एक बुके देतात ते, म्हणजे पुष्पगुच्छ देऊन walmik karad यांना ते देत आहेत तिथे.
हा
आणि तिथे खूप सारे लोक आहेत, पण त्यातील प्रमुख आरोपी आपल्याला ते दिसत आहेत. म्हणजे sudarshan ghule एकदम जवळ आहे आणि एक व्यक्ती सोडून त्याच्या बाजूला pratik ghule असल्याचं दिसतंय आणि त्या पोस्टवर आहे #3333 4 टाइम्स.
हे सांगण्याचं कारण आहे म्हणजे या जेवढ्या पोस्ट समोर आलेल्या आहेत त्या सगळ्या पोस्टमध्ये हॅशटॅग म्हणून 4 टाइम्स 3 आहे किंवा 4 वेळा 3 असा आहे, 3333 असा नंबर आहे. आणखीन एक पोस्ट स्वानंद आपल्याला सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये pratik घुलेचा जसा उल्लेख केला होतास तू, त्याच्यामध्ये pratik घुलेचा जो काही प्रोफाईल पिक्चर आहे तो वाल्मिक कराडचा आहे.
Yes yes
यात असं म्हटलेलं आहे ते म्हणजे आमचं हक्काचं प्रेरणास्थान, लक्षात घ्या, आमचं हक्काचं प्रेरणास्थान आदरणीय विष्णुभाऊ Chate.
Chate.